मागच्या वेळेस आपण ज्यावेळेस वर्तुळ काढलं होतं त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं, हे वर्तुळ आहे, इथून इतकी त्रिज्या आणि इथं इकडून इकडे घेतलं हे व्यास झाला, व्यास झाला. मग वर्तुळाची त्रिज्या 5 असेल आणि इकडे बी 5 लिहिली दुसरी त्रिज्या, ह्या दोन त्रिज्या, तर व्यास हा दोन त्रिज्याचा मिळून व्यास तयार होतो, ह्या दोन त्रिज्याचा मिळून व्यास तयार होतो. मग वर्तुळाची त्रिज्या 5 असेल तर वर्तुळाचा व्यास, मग एक तुमच्या लक्षात असं आलं असेल, आता ही जर संकल्पना समजून सांगितली तर तुम्हाला हे सांगायची गरज नाही की बाबा व्यास बरोबर तुम्हाला असं शिकलं असतं 2 गुणिले त्रिज्या. अरे कशाला ह्या गोष्टी तुम्ही स्वतः तयार करणार आहेत ना. ज्यावेळेस तुम्हाला हे कळन त्यावेळेस काय बाबा ही त्रिज्या इतकी असते, इतकी इतकी दोन्ही मिळून व्यास तयार झालाय, म्हणजे त्रिज्याचं दिली आणि व्यास काढायच्या म्हणल्याच्या नंतर काय 2 गुणिले 5 मनाने करा ना, काय सूत्र कशाची गरज आहे. मग काय आलं, सेमी लिहा, मीटर लिहू नका, कारण की ही तर सेमी. एककाला खूप महत्व आहे परीक्षेमध्ये, एककावर तुमचा एकतरी प्रश्न चुकवला असंच सोपं गणित देणार आणि त्या ठिकाणी पहिल्याच नंबरला 10 असणार, पण त्याच्या ठिकाणी फक्त सेमीच्या ऐवजी मीटर लिहिणार. काय लिहिणार, मीच लिहिणार आहे तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये, बघा तुम्ही, आणि त्यात लय जण चुकणार. गंडावायसाठीच प्रश्नपत्रिका असते आणि जो गणला नाही, आता तुम्ही नाहीत गंडायचा सांगितलंय तुम्हाला, पण गणतात बरोबर, भरपूर मुलं चुकतात, गणतात म्हणजे चुकतात, चुकतात. बघा असे दोन वर्तुळ दिले, एका दुसऱ्या चिटकून चिटकून अशा एकामेकात घुसले नाही का, असे चिटकून चिटकून. ह्याचा केंद्रबिंदू याचा यम आहे. माझे वाकडी तिकडे आले टेन्शन घेऊन आलो का काय. सांगितलंय त्यांनी काय की एका वर्तुळाची त्रिज्या 5 सेमी आहे, दुसऱ्याची 5 याची सेमी त्रिज्या आणि दुसऱ्याची त्रिज्या 3 सेमी आहे, तर यम आणि एन ची लांबी किती? एवढा सोपा प्रश्न विचारलाय. यम आणि एन, बघा ह्याची त्रिज्या इथपर्यंत 5 सेमी आहे, तुम्हाला कळतंय, याची त्रिज्या इथपर्यंत 3 सेमी कळतंय. या दोन्हीची बेरीज करायची, तुम्हाला लांबी काढायची ना, या दोन्हीची बेरीज करायची, संपला विषय. किती आली बेरीज? 8. थोडा तरी फिरून विचारला पाहिजे होता प्रश्न. व्यास दिले असते, व्यास. चला ठीक आहे, आता मी प्रश्न तुम्हाला देतो, तुम्ही उत्तर सांगायचं याचं. एका वर्तुळाची किंवा वर्तुळाची नाही म्हणण्यापेक्षा, एका वर्तुळाची म्हणण्यापेक्षा आता हे ए वर्तुळ धरू आणि हे बी. ए वर्तुळाची चा व्यास 14 सेमी व बी वर्तुळाचा व्यास 10 सेमी असेल तर MN किती, MN ची लांबी किती असा प्रश्न आहे. MN ची लांबी किती असा प्रश्न आहे. चला सोडवा सोडवा सोडवा, कमेंट करा, पट पट कमेंट करा. चला कमेंट करा पट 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 पट. आल्या का कमेंट? कुणाची आती येते एक नंबरला पाहूत. वर्तुळ ए वर्तुळाचा व्यास 14 सेमी व बी वर्तुळाचा व्यास 10 सेमी असेल तर MN बरोबर किती, म्हणजे MN ची लांबी किती. मला फास्ट लिहिण्यामुळं काही शब्द एखादा गाळावा लागतो, तुम्ही समजून घ्यायचा तो. आलं लक्षात? आलं लक्षात? आलं लक्षात? ए वर्तुळाचा व्यास 14 सेमी व बी वर्तुळाचा व्यास 10 सेमी असेल तर MN किती, तर MN किती, तर MN बरोबर किती, किती. चला बरोबर आहे, काही जणांचं बरोबर आले, एका दुसऱ्याचं चुकलेलं असू शकतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, एक गोष्ट लक्षात ठेवा, व्यास तुम्हाला एवढं सांगितलं, व्यास म्हणजे काय, व्यास म्हणजे काय, दोनदा घेतलेली त्रिज्या, एक त्रिज्या, त्रिज्या रेडियस म्हणतात इंग्रजीत, म्हणून आर लिहितो, दुसरी त्रिज्या त्याच वर्तुळाची बरं का, त्याच वर्तुळाची. मग आपल्याला काय करायचं, बघा ही यम आणि इथपर्यंत त्रिज्या आहे, ही ह्या वर्तुळाची त्रिज्या आहे. मग आपल्याला व्यास दिलाय, व्यास दिलाय, तुम्हाला माहिती व्यास इथून इतका, इथून पार इथपर्यंत व्यास आहे, पण त्यातला अर्धाच भाग आहे. मग जर व्यास 14 असेल तर त्रिज्या आली 7. तसंच या वर्तुळाच्या बाबतीत त्रिज्या व्यास किती दिला, इथून इतकं 10 दिलंय, मग इथून इतकं किती असेल, 5 असेल, अर्ध. व्यासाच्या अर्धी त्रिज्या असते आणि त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो. ही गोष्ट कधी आयुष्यात विसरू नका. आता हे हमेशाच आहे, आता हेच आहे, इथून पुढं हेच आहे, हे इकडून विसरून जायचं. बेरज केली हाच्याची बेरीज आणि वजाबाकी हाच्याची भागाकरण, तिथं यू आलं पाहिजे, यू. आता हे चालू झालं, आता ह्याचा नंबर आहे 7 आणि 5, 7 आणि 5 12, किती आलं 12. उत्तर किती आलं 12. म्हणजे MN बरोबर किती आलं 12. MN बरोबर किती आलं 12. समजलं? समजलं. चला आता शेवटचे गणित घेऊया.
आता आला काय? चला, आवडीचा प्रश्न आला. चला, एक आवडीचा प्रश्न आला. सोपा आहे, सोपा आहे, सोपा आहे, पण संकल्पना ज्याला समजली, माझा जे अगोदरचा व्हिडिओ बघितला त्याला संकल्पना समजली, जे चालू व्हिडिओ शेवटचा भाग बघितलाय, अगोदरचा भाग ज्याने बघितलाय त्याला संकल्पना समजली, त्याच्यासाठी एक प्रश्न आहे, सगळ्यांसाठी एक प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे. काय नाही, नाव देत नाही, काय नाही, काय नाही. तर देऊ का नाव वर जाऊन द्या बाबा. वर्तुळ केंद्र ए O A B C D E F. चला नाव दिले. त्रिज्या किती? खूप सोपा प्रश्न आहे आणि हा प्रश्नच विचारला जातो. हाच प्रश्न तुमच्या नवोदय शिष्यवृत्ती सारख्या मुलांना विचारला जातो. तुमच्या बुद्धिमत्तेचा पोषक आहे. या प्रश्नाचं उत्तर लगेच द्यायचंय, कमेंट करायचंय, लवकर कमेंट करा. चला बरं, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. त्रिज्या किती? जल्दी कमेंट करो, देखते किसका बरोबर आता है. त्रिज्या किती? चला, 4, कुणी म्हणते 4, कुणी म्हणते 2, कुणी म्हणते 2. कोई है क्या बराबर उत्तर देने वाला? कुणी 6 म्हणायला लागले. 6 6 4 2 6 4 2. नक्की काय आहे? नक्की काय आहे? उत्तर कमेंट करा, उत्तर कमेंट करा. चला बघूया कुणाचं उत्तर बरोबर येतंय. मॅक्झिमम जणांचं बरोबर येतंय कोणाचं ते पाहू. कुणाचं बरोबर येत आहे? किसका बरोबर आता आहे? कुणाचं बरोबर येतंय? चला या ठिकाणी या, जरा नीट पहा, जरा नीट पहा. तुम्ही गलती करतात, याला तुम्ही व्यास म्हणत बसला. ठीक आहे बाबा, हा व्यास आहे, हा व्यास आहे, पण या ठिकाणी या ओ पासून इथपर्यंत एक त्रिज्या, ही एक त्रिज्याच आहे ना. ओ पासून इथपर्यंत, याला विसरून जा थोड्यावर. ओ पासून पी एफ पर्यंत एक त्रिज्या, ओ पासून सी पर्यंत एक त्रिज्या, ओ पासून ए पर्यंत, ओ पासून बी पर्यंत, ओ पासून डी पर्यंत, ओ पासून ई पर्यंत. बऱ्याच जणांचं 4 उत्तर येत होतं, पण हे त्यांनी काय केलंय, त्यांच्या डोक्यात आलं हा हे तर व्यास आहे. अरे व्यास आहे, व्यास आहे, पण हे इथून इतकी त्रिज्या पण आहे ना एकदा, आणि इथून इतकी त्रिज्या पण आहे ना, म्हणजे ती 2 तुमचे वाढले, 6 उत्तर आहे, 6 6. ज्यांचं ज्यांचं 6 उत्तर आलेलं आहे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आलं लक्षात? आता तुम्हाला जाता जाता एक प्रश्न सांगणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचंय आणि नंतरच तुम्ही व्हिडिओ बंद करायचा आहे. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक मी विचारतो, ज्याला माहिती असेल त्यांनी कमेंट करा. वर्तुळाचे क्षेत्रफळ माहिती असेल बरोबर सूत्र लिहायचंय. सूत्र हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचंय. जर तुम्हाला ते सूत्र माहिती नसेल तर तुम्ही ते सर्च करा. आणि दुसरं आणखीन एक सूत्र सांगतो, वर्तुळाचे चा परीघ बरोबर. हे दोन सूत्र तुम्ही काय करायचे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. आणि जर नसेल कमेंट केले, म्हणजे तुम्हाला माहिती नसतील तर तुम्ही काय करायचंय, ते सूत्र तुम्हाला सर्च करून नंतर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि शेअर मात्र.